सदस्यांनी मांडलेले अशासकीय प्रस्ताव, विधेयक याची चर्चा कधी केली आहे असं आम्हाला आठवत नाही. आजचा जर ऑर्डर ऑफ the day बघितले तर चार चर्चा आज अध्यक्ष महोदय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या आपण एकाच दिवशी लावलेल्या आहेत. आता ह्या प्रोग्रामही दाखवायच्या आणि पुढे ढकलायच्या, ही आपली सध्याची अध्यक्ष महोदय पद्धत आहे.
शासकीय विधायके पाठीमाग.
आता 2 मिनिटं माझं अध्यक्ष, हे अशासकीय विधेयकाचंच बोलतोय मी साहेब. शेवटच्या पानावर अशासकीय कामकाज लिहिलंय, त्याला प्रायोरिटी शेवटची. अध्यक्ष महोदय, 7 लक्षवेधी आहेत. आपलं लक्ष वेधतोय ते त्या लक्षवेधींच्या संख्येकडे वेधतोय. मी आता परत 7 आता लक्षवेधी करायचे आहेत. अध्यक्ष महोदय, 8 अर्धा तास चर्चा आणि अशासकीय विधेयक 4. हे मला कळत नाही अध्यक्ष महोदय. मी या सभागृहात आता 37 वर्ष काम करतोय. एवढा सावळा गोंधळ आणि काम रेटायची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं, अध्यक्ष महोदय, काय मिळतं आपल्याला यात? मला अध्यक्ष महोदय, आपण आजची कार्यक्रम पत्रिका जर बघितली तर आपण अशासकीय सदस्यांनी मांडलेले अशासकीय प्रस्ताव, विधेयक याची चर्चा कधी केली आहे असं आम्हाला आठवत नाही. आपण अध्यक्ष महोदय विधिमंडळाच्या विधानसभेच्या सदस्यांनी मांडलेले अशासकीय विधेयकांना वेळ देत नाही. अर्ध्या तासाच्या चर्चा. आजचा जर ऑर्डर ऑफ the day बघितले तर 4 चर्चा आज अध्यक्ष महोदय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या आपण एकाच दिवशी लावलेल्या आहेत. आता ह्या प्रोग्रामही दाखवायच्या आणि पुढे ढकलायच्या, ही आपली सध्याची अध्यक्ष महोदय पद्धत आहे.
शासकीय विधायके पाठीमाग.
आता 2 मिनिटं माझं अध्यक्ष, हे अशासकीय विधेयकाचंच बोलतोय मी साहेब. शेवटच्या पानावर अशासकीय कामकाज लिहिलंय, त्याला प्रायोरिटी शेवट काही आता सुधीर मुनगंटीवार साहेबांचीच 4 विधेयक आहेत. दारूबंदी, कारागृह, धर्म स्वातंत्र्य विधेयक, मोटर वाहन. आता याला न्याय दिवसभरात कधी देणार? आज हे आपण अध्यक्ष महोदय आपण हा जो कागद केलाय, 20 पानाची ऑर्डर ऑफ the day आहे, 20 पानाची. पहिल्या दिवशी सकाळी 9:30 ते 10:45 अध्यक्ष महोदय 7 लक्षवेधी आहेत. आपलं लक्ष वेधतोय ते त्या लक्षवेधींच्या संख्येकडे वेधतोय. मी आता परत 7 आता लक्षवेधी करायचे आहेत. त्यानंतर शासकीय विधेयक तुम्हाला मंजूर करायचंय. त्यानंतर म्हणजे जनसुरक्षा विधेयक, त्यानंतर अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचा प्रस्ताव आणि मग सत्तारूढ पक्षाचा रणधीर सावरकर, अर्जुन खोतकर यांनी मांडलेला प्रस्ताव आणि यानंतर अध्यक्ष महोदय परत विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांनी मांडलेला प्रस्ताव त्यानंतर अध्यक्ष महोदय अर्धा तास चर्चा, सुनील प्रभू, रईस शेख, सुधीर मुनगंटीवार. अध्यक्ष महोदय देवराव भोगळे, नितीन राऊत, सुधीर, एका दिवशी अध्यक्ष महोदय 8 अर्धा तास चर्चा आणि अशासकीय विधेयक 4. हे मला कळत नाही अध्यक्ष महोदय. मी या सभागृहात आता 37 वर्ष काम करतोय. एवढा सावळा गोंधळ आणि काम रेटायची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं अध्यक्ष महोदय काय मिळतं आपल्याला ह्यात? काय म्हणजे लक्षवेधी सूचनेलाही उत्तर सरळ हजर नसतात बऱ्याच वेळेला, मग त्या दुपारच्या सेशनला त्या लक्षवेधी सूचना घेतल्या जातात. अध्यक्ष महोदय, सरकार राज्यातल्या विधानसभेच्या अशासकीय प्रस्तावाला काहीतरी न्याय मिळावा आणि आता ते अहवाल मांडतायत, त्यांना विचारा त्यांच्या हृदयात खरं म्हणजे ते मनापासून बोलतायत का कोणीतरी लिहून दिलं तो अहवाल मागतायत, वाचतायत. कारण अध्यक्ष महोदय न्यायच मिळालेला नाही. त्यामुळे आता सुधीर मुनगंटीवार साहेब नाही आहेत, विरोधी पक्ष असो सत्तारूढ पक्ष, पण सभासद म्हणून यापेक्षा सरकारनं मांडलेल्या कामकाजापेक्षा वेगळं कामकाज आहे, त्याला न्याय नाही. लक्षवेधी सूचना, लक्षवेधी सूचना सत्तारूढ पक्षाने मंत्री महोदयांच्याकडे जाऊन त्यांना आमदारांना मंत्री महोदय न्याय देऊ शकतात, पण लक्षवेधी सूचना 3 पेक्षा 4 पेक्षा जास्त नसाव्यात. पण पहिल्या 2-3 दिवस हे सूत्र पाळलं, पण पुढं पाळलंच नाही. आणि काल आता तुम्ही सांगितलं, काल अध्यक्ष महोदय आपण कशावर भाष्य केलं, ते गिलोटीन होतं 5:30 वाजता, त्याच्या आधी तुम्ही आम्हाला बोलायला संधी कधी दिली? 2 वाजता, 2-2:30 वाजता. आणि अध्यक्ष महोदय त्याच्या आधी तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेता, म्हणजे पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची तयारी सरकारची नाही. अध्यक्ष महोदय, अशी विधानसभा मी गेल्या 38 वर्षात कधी बघितलेली नव्हती. असा सगळा चुथडा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष महोदय, तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले अध्यक्ष महोदय. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा यांचा अहवाल आहे, ठीक आहे, पण या अहवालाला माझा विरोध आहे. माझी मतं आपण लक्षात घ्या आणि आपल्या कामकाजात सुधारणा केल्या पाहिजेत. आज दुपारी BSc.
नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण जर पाहिलं तर विधानसभेचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि काल विधानसभेमध्ये जयंत पाटील प्रचंड संतापलेले आपण पाहिलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, भारताच्या राजकारणामध्ये NEPच्या नवीन धोरणानुसार आपण जो नवीन सिलेबस अभ्यासतो त्यामध्ये आपल्याला लक्षवेधी म्हणजे काय, शून्य प्रहर म्हणजे काय, प्रश्नोत्तराचा तास म्हणजे काय, ह्या सगळ्या कामकाजाबद्दल अभ्यास करायचा आहे. आणि मग विधिमंडळ कशा पद्धतीने चालते, हे सगळं कामकाज पटलावर आणण्यासाठी काय केलं जाते, या दृष्टीने जयंत पाटलांचं हे जे संतापन आहे हे राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी फार बारकाईने समजून घेतलं पाहिजे. या अधिवेशनावर आपण लक्ष ठेवून राहिलं पाहिजे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, जयंत पाटील संतापले आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की अशी विधानसभा 38 वर्षामध्ये पाहिली नाही, लोकशाहीचा चुथडा करायचं काम सुरू आहे.
मी या सभागृहात तब्बल 38 वर्ष काम करीत आहे. एवढं सावळा गोंधळ आणि काम रेटण्याची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं यातून आपल्याला काय मिळतं? लक्षवेधी सूचनेला सरळ उत्तर येत नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि ते संतापलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. विधानसभेच्या कार्यक्रम पत्रिकेवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील प्रचंड भडकले. अशी विधानसभा 38 वर्षात मी कधीही पाहिली नाही. लोकसभेचा चुथडा करायचं काम सध्या जर होत असेल तर सभागृहात येणंच आवश्यक नाही, आम्ही न आलेलंच बरं असं सध्या वाटायला लागलेलं आहे, अशी उद्विग्न भावना जयंतराव पाटलांनी व्यक्त केली. व्यक्त करत सरकारचं वाभाडं त्यांनी काढलेलं आहे. आणि मग आपल्या लक्षात येते की महाराष्ट्राचं राजकारण कुठं चाललेलं आहे, आपला महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेला आहे ह्या राज्यकर्त्यांनी. जयंत पाटील म्हणाले, विधानसभेमध्ये अशासकीय विधेयकावर चर्चा केल्याचे आम्हाला कधी आठवत नाही. सुधीर मुनगंटीवार यांच्या आज 4 चर्चा दाखवल्या आहेत. म्हणजे कार्यक्रमात दाखवायच्या आणि पुढे ढकलायच्या असं काम सध्या चाललेलं आहे. मुनगंटीवारांची 4 विधेयक आहेत, त्याला दिवसभरात न्याय कधी देणार? ऑर्डर ऑफ डे तब्बल 20 पानाचा आहे. मग हे यावर चर्चा कधी होणार आणि कसं काय, म्हणजे उगीच आपलं रेटून न्यायचं आहे म्हणून रेकॉर्डला हे दाखवायचं, म्हणजे 8 अर्धा तास चर्चा, अशासकीय विधेयके 4, म्हणजे मला कळत नाही की मी या सभागृहात तब्बल 38 वर्ष काम करीत आहे, एवढा सावळा गोंधळ आणि काम रेटण्याची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं यातून आपल्याला काय मिळतं? लक्षवेधी सूचनाला सरळ उत्तर येत नाहीत, लक्षवेधी सूचनेला बऱ्याचदा मंत्री हजर नसतात, मग त्या लक्षवेधी सूचना दुपारच्या वेळी घेतल्या जातात असंही पाटील यांनी नमूद केलेलं आहे. आणि म्हणून आपण विद्यार्थी मित्र होते भाषण जाऊन पाहिलं पाहिजे आणि ऐकलं पाहिजे की पार्लमेंटमध्ये विधानसभेमध्ये काय बोलत आहेत विरोधी पक्षाची लोक आणि सत्ताधारी पक्ष त्याला काय उत्तर देतो आहे, सभापती काय म्हणत आहे राहुल नार्वेकर. म्हणजे ते म्हणाले की विधानसभेच्या अशासकीय प्रस्तावांना काहीतरी न्याय मिळावा. खरं तर आता चंद्रदीप नरके जो अहवाल मांडतात ते मनापासून बोलतात की कोणीतरी लिहून दिलेला वाचतात. सुधीर मुनगंटीवार सध्या नाहीत, सत्तारूढ पक्षापेक्षा विरोधी पक्षांनी मांडलेल्या सूचना हे वेगळं कामकाज आहे. लक्षवेधी सूचना किती मांडाव्यात, लक्षवेधी सूचना 3 ते 4 पेक्षा जास्त नसाव्यात. पहिले 3 दिवस हे सूत्र पाळलं गेलं आणि पुढे पाळलं गेलंच नाही. काल 5:30 वाजता गिलोटीन होतं, त्याच्या अगोदर आम्हाला तुम्ही 2-2:30 वाजता बोलायला संधी दिलीत, त्याच्या अगोदर तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेतला.
पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची सरकारची तयारी नाही. अशी विधानसभा मी गेल्या 37-38 वर्षामध्ये कधीही बघितली नव्हती. असा सगळा लोकशाहीचा चुथडा करायचं काम सध्या जर होत असेल तर सभागृहात येणं हे निरर्थक आहे. आम्ही आलो नाही तर चालेल असं मला वाटायला लागलेलं आहे. पण त्याचा अहवाल आहे, त्याला माझा विरोध आहे, माझी ही मतं आपण लक्षात घ्यावीत असे आव्हान जयंत पाटील यांनी अतिशय उद्विग्नपणे केलेली आहे. आपल्या कामात सुधारणा कराव्यात. आज दुपारी BSCची मीटिंग आहे. आपल्याला 20 पानाची कार्यक्रम पत्रिका करावी लागत असेल तर पुढच्या शुक्रवारपर्यंत सभागृह चालवणं आवश्यक आहे. जनसुरक्षा विधेयक आज तुम्ही मांडला आहे की ते इतकी महत्त्वाचं आहे की त्याला जॉईंट सिलेक्ट कमिटी आपण केलेली आहे. त्यावेळी आपण एवढा बिझनेस दाखवला म्हणजे what are you serious about, म्हणजे सरकारचा काय उद्देश आहे असा सवाल जयंतराव पाटलांनी केलेला आहे. ते म्हणाले, आम्ही भाषण करतो तेव्हा मंत्री तर नसतातच. आता हा पहिला ब्लॉक सगळा मोकळा आहे, मंत्री नसतात, गॅलरीत अधिकारी नसतात, फार वाईट अवस्था आहे. पण लोकशाहीचा गाभा या विधानसभेमध्ये आहे आणि विधानसभेतील हा आत्मा मरू देऊ नका एवढी एकच माझी आपल्याला विनंती आहे. अशी उद्विग्न भावना एक विरोधी पक्षाचा अनुभवी 38 वर्षापासून विधानसभेमध्ये असलेला नेता मांडतो तेव्हा आपण महाराष्ट्राच्या राजकारणाकडे मित्र हो बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की काय चालू आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. सत्ताधाऱ्यांनी विरोधकच संपवून टाकलेली आहेत आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा फार महत्त्वाचा असतो. शॅडो प्राईम मिनिस्टर त्याला म्हटलेलं आहे पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये. तो पंतप्रधानाची प्रतिमा आहे, सावली आहे. नुसत्याच टीका करून चालत नाही तर वेळ प्रसंगी सरकार सुद्धा त्याला सांभाळावं लागते. एवढ्या जबाबदाऱ्या त्याच्यावर आहेत. आणि आपण पाहतो आहोत की सगळं प्रोसिजर केले जाते आहे, काम काहीही केलं जात नसेल तर आपल्याला काय साधायचं आहे. लक्षवेधी सूचनामध्ये 3-4 सूचना घेतल्या तर ते दिवसभर चालतात, पण आपण 20-20 पानाचं प्रोसिडिंग करत असू, उगी कार्यक्रम ढकलून देत असू तर काय याच्यातून काय साध्य करायचं सरकारला हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळीच कागदी घोडे जर चालवायचे असतील तर त्यातून जनतेचं कल्याण होणार आहे का, त्यातून महाराष्ट्र पुढे जाणार आहे का, ही सगळी प्रश्न निर्माण होतात. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय चालू आहे, कारण लोकशाहीमध्ये नागरिक जागरूक असेल तरच ही सगळी प्रश्न कळतात. आणि म्हणून मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.